वीज ग्राहक संघटना सिंधुदुर्ग यांच्या मार्गदर्शनाखाली वीज ग्राहक संघटना दोडामार्ग आयोजित दोडामार्ग तालुक्यात महामॅरेथॉन बैठकांमध्ये 150पेक्षा जास्त वीज ग्राहकांच्या समस्या मांडण्यात आल्या. यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा अभियंता वनमारे यांना दोडामार्ग तालुक्यातील वीज समस्यांची पूर्णपणे माहिती देण्यात आली. त्यांनी 27 मे पर्यंत या वीज समस्यांचा कृती आराखडा बनवून समस्यांचे निवारण करण्यात येईल असे आश्वासन वीज ग्राहक संघटना शिष्टमंडळाला दिले. मांगेली देऊळवाडी श्री सातेरी मंदिरात पहिली बैठक पार पडली. तसेच मांगेली ग्रामपंचायत झरेबांबर, दोडामार्ग वीज कार्यालय इथे या बैठका संपन्न झाल्या. या मॅरेथॉन बैठकांना जिल्हा वीज ग्राहक संघटना समन्वयक नंदन वेंगुर्लेकर, जिल्हाध्यक्ष संजय लाड, दोडामार्ग वीज ग्राहक संघटना अध्यक्ष सुभाष दळवी, सचिव भूषण सावंत, व्यापारी संघटना अध्यक्ष सागर शिरसाट, दोडामार्ग नगराध्यक्ष चेतन चव्हाण, सरपंच सेवा संघ जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस, दीपक गवस, संजय गवस, नगरसेवक समीर रेडकर, राजेश फुलारी, विविध पक्ष पदाधिकारी तसेच संजय सातार्डेकर, नगरसेवक चंदन गावकर, खोकरल सरपंच देवेंद्र शेटकर उपस्थित होते. यावेळी जिल्हा अभियंता श्री वनमारे, जिल्हा सहाय्यक अभियंता भुजबळ, दोडामार्ग सहाय्यक अभियंता श्री शिरधनकर यांनी समस्या समजून घेत त्यावर उपाययोजना करायचे आश्वासन दिले आहे. यावेळी जिल्हा वीज ग्राहक संघटना समन्वयक नंदन वेंगुर्लेकर काय म्हणाले ते पाहू.
4 तास आम्ही दोडामार्गच्या उपकार्यकारी अभियंता कार्यालयामध्ये सर्व पक्षीय आणि सर्व संघटनांचे प्रतिनिधी आम्ही या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा करत होतो आणि त्या चर्चेमध्ये आता एक ॲक्शन प्लॅन ठरलेला आहे. जवळपास 150पेक्षा वेगवेगळे प्रॉब्लेम्स हे आम्ही सगळ्यांनी मिळून त्या अधीक्षक अभियंता यांच्यासमोर ठेवलेले आहेत आणि त्याबद्दल पुढच्या 3 दिवसामध्ये ते ॲक्शन प्लॅन तयार करणार आहेत, कृती आराखडा आणि त्याची अंमलबजावणी उद्या सकाळी 10 वाजल्यापासून त्यांनी सुरू करण्याचं मान्य केलेलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये दोडामार्ग शहरातील सगळे प्रॉब्लेम्स, जी काही ट्री कटिंग आणि इतर अडचणी आहेत, त्याचं सोल्युशन ते काढायला सुरुवात करतील आणि येत्या 27 तारीखला दोडामार्ग तालुक्याचा जो वर्धापन दिन आहे, ज्या दिवशी दोडामार्ग तालुका नवीन सुरू झाला, तर त्या दिवशी पुन्हा एकदा एक मोठी मीटिंग दोडामार्ग तालुक्यातले सगळे सरपंच, उपसरपंच, सदस्य, नागरिक आणि वीज ग्राहक यांची संयुक्त सभा दोडामार्ग तालुक्यामध्ये सकाळी 10 वाजता या ठिकाणी आपण घेणार आहोत आणि दोडामार्ग शहरातील इतर जे प्रलंबित प्रॉब्लेम आहे त्या संदर्भातली इतर सर्व माहिती आमचे दोडामार्गचे नगराध्यक्ष श्री चेतन चव्हाण साहेब ते आपल्याला सर्वांना देतील. धन्यवाद.